जय शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. सुरेश बाबा भोसलेजी, मदनराव मोहितेजी, या मतदारसंघाचे लोकनेते अतुल बाबा भोसलेजी, आनंदराव पाटीलजी, विक्रम पावसकरजी, विक्रांत पाटीलजी, रामकृष्ण वेताळजी, मनोज घोरपडेजी. मी आठ वाजता विंगला वेळ दिली होती, पण सकाळी सात पासून कुठेही थांबता येण्याकरता उशीर झाला. पंधरा मिनिट जेवणाचे सोडले, आम्ही कुठंच थांबलो नाही आहे. त्यामुळं तुम्ही सर्वांनी मला क्षमा करावी. खरं तर विकसित भारताचं महायज्ञ सात तारखेला आहे, मोदीजी ठेवलेला आहे. आणि या महायज्ञामध्ये तुम्ही, तुमचे परिवार, तुमचे नातेवाईक, तुमचे संबंध, जिथे जिथे तुमचं अस्तित्व आहे, तिथे इथे तुमचं सम जिथे इथे तुमचं ओळख आहे, जिथपर्यंत तुमचा आवाका आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे मतदार, जेवढे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्या सर्वांना संपर्क करून सात तारखेच्या महायुद्धामध्ये महायज्ञामध्ये मतदानाची आहुती टाकण्याकरता मी विनंती करण्याकरता आपल्याकडे आज खास करून नागपूरवरून आलो आहे. बंधूंनो, पंचावन्न वर्ष काँग्रेसने मतं घेतली, पंचावन्न वर्ष काँग्रेसने मतं घेतली आणि या पंचावन्न वर्षामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री म्हणायचे की दिल्लीवरनं आम्ही एक रुपया पाठवतो, दिल्लीवरनं आम्ही एक रुपया पाठवतो, पण विंग मध्ये फक्त पंधरा पैसे पोहोचतात, पंच्याऐंशी पैसे काँग्रेसचे चिट्टे बिट्टे खाऊन टाकतात, फक्त पंधरा पैसे पोहोचतात. आपण मोदीजीला एक मत दिलं, मोदीजी प्रधानमंत्री झाले. आणि बंधू भगिनींनो, आज विंग मध्ये मोदीजींनी जर दिल्लीवरनं एक रुपया पाठवला तर एक रुपयात पोहोचतो. एक कमळाचं मत इतकं महत्वपूर्ण आहे, एक रुपयाचाही भ्रष्टाचार या पैशामध्ये होत नाही, एक रुपया पोहोचतो. काँग्रेसने गरीब हटावचा नारा दिला, पंचावन्न वर्ष मत घेतले, पण गरीबाची गरिबी हटली नाही. बंधू भगिनींनो, मी अतुल बाबा भोसलेला यादी देईल, यादी पुन्हा पत्रकार महोदयाला पाहिजे असेल तर द्यायला तयार आहे. टीव्ही नाईनचे बंधू बसलेले आहेत, सर्वच बसले. बंधूंनो, मोदीजीला एक कमळाचं मत आपण दिलं, मोदीजींनी या देशातल्या पंचवीस कोटी लोकांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. पंचावन्न वर्ष काँग्रेसने मतं घेतली. या देशामध्ये छत्तीस मोठे घोटाळे झाले. कधी टू जी घोटाळा झाला, कधी थ्री जी घोटाळा झाला. बंधूंनो, कधी कोळसा घोटाळा झाला, कधी तांदूळ घोटाळा झाला, कधी साखर घोटाळा झाला. या देशामध्ये एवढे घोटाळे झाले बंधूंनो, या छत्तीस घोटाळ्यामध्ये या देशाचे शहाऐंशी लाख कोटी रुपये बर्बाद झाले. शहाऐंशी लाख कोटी रुपये, शहाऐंशी लाख कोटी रुपये देशाचे बर्बाद काँग्रेस पार्टीने केले, शरद पवार साहेब तुम्ही केले. पण मोदीजींनी एक मत घेतलं, इतकं महत्वाचं एक मत होतं तुमचं. या देशामध्ये दोन हजार चौदा ते चोवीस पर्यंत या देशामध्ये एकही भ्रष्टाचार झाला नाही. पारदर्शी सरकार मोदीजींनी चालवलं, पारदर्शक प्रामाणिक सरकार मोदीजींनी चालवलं. काँग्रेसने पंचावन्न वर्ष सरकार चालवलंय, पण कधी गरीब माणसाला मोफत रेशन देण्याची योजना कधीच झाली नाही. माननीय मोदीजी आले आणि या देशातल्या ऐंशी कोटी लोकांना रेशनच्या दुकानातनं मोफत रेशन देण्याची योजना माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केली आणि या देशामध्ये ऐंशी कोटी लोकांना, महाराष्ट्रातल्या सहा कोटी ऐंशी लाख लोकांना मोफत रेशन देण्याचं काम या ठिकाणी सुरू झालं. बंधू भगिनींनो, काँग्रेसने पंचावन्न वर्ष मतं घेतली, मध्यमवर्गाच्या आरोग्याची काळजी घेतली नाही. पण मोदीजींनी एक मत घेतलं. बघा, मोदीजींचं मत इतकं महत्वपूर्ण होतं की या ठिकाणी तुमच्या माझ्या जीवाचं रक्षण करण्याचं काम केंद्र सरकारने केलं. मध्यमवर्गीयाला, गरीब माणसांना जर उद्या किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सरचा बिमार झाला, त्या गरीब माणसाने मरायचं काय? पैसे कुठून आणायचे? हनुमंतरायासमोर मी या ठिकाणी हनुमंतरायाला प्रार्थना करतो, कुणाला किडनी, लिव्हर, हार्ट, कॅन्सर होऊ देऊ नको, पण झाला तर काय करायचं? मोदीजींनी तुमचं एक मत घेतलं आणि आयुष्यमान भारतचं असं कार्ड आपल्याला दिलं आहे की या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही हॉस्पिटलला गेला तर एकशे एक्कावन्न प्रकारच्या बिमाऱ्यांना मोदीजींची पाच लाख रुपयाची गॅरंटी, मोदीजींची पाच लाख रुपयाची गॅरंटी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आहे, या देशामध्ये आहे. या ठिकाणी पत्रकार मोदींनी लिहून घेतलं पाहिजे. मोदीजींचे एक मत किती महत्वाचं होतं. या महाराष्ट्रातल्या सहा कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार सातशे नऊ लोक मोफत रेशन उचलतात. मोदीजींच्या सरकारमधनं एक कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे त्रेपन्न लोकांना आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालं. एक कोटी चार लाख एकोणसाठ हजार एकशे शहाण्णव लोकांना शेतकऱ्याची किसान सन्मान योजना मोदी सरकारचे सहा हजार, एकनाथजी देवेंद्रच्या सरकारचे, अजित पवारच्या सरकारचे सहा हजार, एक कोटी चार लाख लोकांना एक कोटी चार लाख लोकांच्या अकाउंटमध्ये जाण्याचं काम मोदींच्या सरकारने केलं. वीस लाख सदुसष्ट हजार चारशे तेवीस सेहेचाळीस कुटुंबांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घर या सरकारमध्ये मंजूर झाले. सत्तर लाख पंधरा हजार नऊशे सत्तावीस लोकांना. बंधूंनो, अशी स्थिती होती या देशामध्ये सात कोटी तेरा लाख घर असे होते ज्या घरी शौचालय नव्हतं, इज्जत घर नव्हतं. आमच्या बहिणींना रस्त्यावर त्या ठिकाणी शौचालयात जायला लागत होतं. पण माननीय मोदीजींचं एक मत किती महत्वाचं होतं. या देशामध्ये सात कोटी त्रेचाळीस लाख लोकांना इज्जत घर देण्याचं काम आणि महाराष्ट्रात सत्तर लाख पंधरा हजार घरं इज्जत घरं मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारने केले. बहात्तर लाख सात हजार आठशे शहाण्णव लोकांमध्ये स्वच्छ पाण्याची योजना त्या ठिकाणी झाली, एवढे नळ कनेक्शन झाले. सहासष्ट लक्ष चौवेचाळीस हजार सातशे बावन्न लोकांना दीनदयाल अंत्योदय योजनेचा लाभ मिळाला. एक कोटी एकोणचाळीस लाख सत्त्याण्णव हजार सातशे चौवेचाळीस लोकांना ई श्रम योजनेचा लाभ मिळाला. एक कमळाचं मत पाच हजार सातशे सोळा किलोमीटरचे प्रधानमंत्रीचे ग्रामसडक योजनेचे रस्ते झाले. सत्तेचाळीस हजार एक हजार एकशे अठ्ठावन्न लोकांना राष्ट्रीय सामाजिक कार्यक्रमाचे लाभार्थी त्या ठिकाणी झाले. बारा लाख दोन हजार आठशे बावन्न लोकांना प्रधान कलंक असलेला तीनशे सत्तर कलम म्हटलं. या देशामध्ये असा दिवस आला की मोदीजींनी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि काय म्हटलं काँग्रेस पार्टीचे लोक, सारे इंडिया आघाडीचे लोक म्हणायचे मोदीजी ऐसा मत करिए, अगर तीन सौ सत्तर कलम हटेगी तो कश्मीर में खून की नदियां बहेंगी. अतुल बाबा, खून की नदियां सोडा, एक कंकर सुद्धा काश्मीरमध्ये कोणी मारला नाही, एक कंकर सुद्धा काश्मीरमध्ये कोणी मारला नाही. बंधूंनो, मी ॲव्हरेज घेतला काश्मीर सारख्या भारताच्या नंदनवनामध्ये. अरे काय काश्मीर आहे आपलं, युरोपपेक्षाही सुंदर आहे. त्या काश्मीरमध्ये अठरा लाख लोकांच्या लोक जायचे नाही, अठरा लक्ष लोक भिवून भिवून जायचे. कोण गोळी मारेल, कोण बंदूक मारेल, कोणता बॉम्ब ब्लास्ट होईल, अशी स्थिती काश्मीरची होती. पण मोदीजींनी तीनशे सत्तर कलम हटवलं, बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी एस सी एस टी लोकांना आरक्षण लागू झालं. तिथल्या जर तिथल्या प्रत्येक व्यक्तीला आरक्षणाचा फायदा भेटला. आणि या वर्षी अतुल बाबा, मी पूर्ण रेकॉर्ड करून आणला, या वर्षी एक कोटी ब्याऐंशी लाख लोक काश्मीरला गेले आणि लाल चौकामध्ये तिरंगा झेंडाला सलाम करून आले. मोदीजींनी आपल्याकरता मत घेतलं. पुढे एक आदिवासी समाजाची होती, तिला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? ती मुलगी म्हणाली, काका मी मोदीजीला मतदान करणार आहे. तिची भावना तिने व्यक्त केली, काका आमच्या आदिवासी समाजातील एक शिक्षक महिलेला आमच्या बहिणीला या देशाच्या राष्ट्रपती पदावर, द्रौपदी मुर्मूजीला राष्ट्रपती पदावर एका महिलेला सन्मान देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. म्हणून ती आदिवासी युवती म्हणाली, आदिवासी समाजातील युवती म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार आहे. पुढे गेल्यानंतर एक पंच्याहत्तर वर्षाची आई आई तुम्हाला स्थापित झाले म्हणून मी मोदीजीला मतदान करणार आहे. अरे एक दिवस आले होते, बाबर राजा आला, मीर बाकी आला. पाचशे सत्तावीस वर्षापूर्वी भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर तोडून टाकलं, हनुमंतराया बसले आहेत, तोडून टाकलं आणि सांगितलं हिंदू तुम गुलाम हो, तुम गुलाम हो, तुम अपने भगवान को भी नहीं बचा पाए. पण मोदीजी आले, तुम्ही एक कमळाला मत दिलं. मला सवाल आहे पृथ्वीराजजी, तुम्ही काँग्रेसचं सरकार होतं, तुम्ही बसले होते मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये. तुम्हाला माझा सवाल आहे, तुम्ही दोन हजार आठ आणि दोन हजार अकरा मध्ये दोनदा सुप्रीम कोर्टाने तुम्हाला विचारलं होतं की भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर, भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म अयोध्येमध्ये, अवधपुरीमध्ये झाला होता का? अयोध्येमध्ये अवधपुरीमध्ये भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता का? एकशे चाळीस कोटी जनता सांगते हो. पण काँग्रेस सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेविट दिलं, कपिल सिब्बलने अफिडेविट दिलं की भगवान प्रभू रामचंद्राचं ही भगवान प्रभू रामचंद्र हे त्या ठिकाणी काल्पनिक आहे. भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. अरे राम सेतू त्या ठिकाणी आहे, तुम्ही काल्पनिक म्हटलं, तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं राम भगवान काल्पनिक आहे. विंगच्या या हनुमंतरायासमोर तुम्हाला माझा सवाल आहे, भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे म्हणणाऱ्या लोकांना तुम्ही काय करणार आहे? काय करणार आहे म्हणून तुम्ही? तुम्हाला मान्य आहे का? अरे विंग मध्ये तुम्हाला मान्य आहे का? तर जोरात हात करून सांगा, मला कळेल. भगवान प्रभू रामचंद्राला काल्पनिक म्हणणे तुम्हाला मान्य आहे का?
जय श्रीराम, जय श्रीराम.
मग तुम्हाला बंधूंनो मोदीजीला आणावं लागलं. मोदीजी आले आणि सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की होय, आठ हजार वर्षापूर्वी भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म या अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये झाला होता आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला बावीस जानेवारी दिसली. बावीस जानेवारीला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापित झाले. बंधूंनो, या ठिकाणी खरं तर नारी शक्तीला वंदन मोदीजींनी केलं, नारी शक्तीला वंदन मोदीजींनी केलं. मोदीजींनी असा कायदा देशामध्ये आणला, एकशे चाळीस कोटी भारतीयामध्ये सत्तर कोटी महिला आहे, सत्तर कोटी माझ्या बहिणी आहेत. या बहिणी करता कधी काँग्रेसने विचार केला नाही.
काँग्रेसने कधी विचार केला नाही की देशाच्या लोकसभेमध्ये एकशे चाळीस कोटी भारतीयाची संसद, ज्या लोकसभेमधनं तुमच्या जीवाचं रक्षण, तुमच्या मालमत्तेचं रक्षण होतं, त्या लोकसभेमध्ये कधी माझी बहीण असली पाहिजे. अरे मोदीजी आले, मोदीजींनी तुमचं मत घेतलं आणि आता देशाच्या संसदेमध्ये लोकसभेमध्ये एकशे चाळीस कोटी भारतीयाचं रक्षण करण्याकरता आमच्या बहिणीकरता आता एकशे ब्याण्णव खुर्च्या राखीव झाल्या. आता लोकसभेमध्ये एकशे ब्याण्णव खासदार महिला राहणार आहे. आणि बाबा दोन हजार एकोणतीस मध्ये या महाराष्ट्राच्या विधानमंडळात चौदा कोटी जनतेच्या रक्षणाकरता आमच्या एकशे बारा महिला आमदार राहणार आहेत. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. सत्तेपासून पैसा, पैशापासून सत्ता हे काँग्रेसचं धोरण आलं. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता. पण मोदीजी आले बंधूंनो, सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता धंदा बंद केला. सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याणाचं साधन आहे. सत्ता ही साध्य नाही आहे, गरीब माणसाच्या कल्याणाचं साधन आहे. बंधूंनो, माझा सवाल आहे पृथ्वीराजजीला, एक दिवस तुम्ही या देशामध्ये असा आणला, काँग्रेसने पंचावन्न वर्ष मत घेतले, या देशाचं संपूर्ण सोनं गहाण ठेवण्याचं काँग्रेसने पाप केलं, काँग्रेसने पाप केलं. मला या चौकात सांगा, तुम्ही हे पाप केलं की नाही? पण मोदीजीला तुम्ही मत दिलं, मोदीजी आले आणि अकराव्या नंबरचा भारत हा पाचव्या नंबरवर आला. मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा पाचव्या नंबरवर दीडशे वर्ष ज्यांनी आपल्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं ते इंग्रज होते, आपण अकराव्या क्रमांकावर होतो. आता मोदीजींनी जगातल्या पाचव्या नंबरचा भारत त्या ठिकाणी आणला. बंधूंनो, सात तारखेचं मत हे विकसित भारतात आहे. मला तुमच्या समोर दोन सवाल आहे. चौदा एप्रिलला माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी विकसित भारताचा वचननामा दिला. दोन हजार चोवीस ते एकोणतीस हा वर्षामध्ये पाच वर्षात मोदीजींनी विकसित भारताचा वचननामा दिला. आणि तुमच्या समोर सवाल आहे की एक कमळाचं मत मोदीजींनी जे विकसित भारत म्हटलं आहे त्या विकसित भारतामध्ये तुम्ही जे सात तारखेला बटन दाबणार आहे, सात तारखेची बटन गरीब लोकांना तीन कोटी घरं बांधून देणार आहे. सात तारखेची बटन पुढच्या पाच वर्ष या गरीब माणसाला जे आता रेशन मिळतं ते पुढचे पाच वर्ष ही बटन त्या ठिकाणी तुम्हाला मदत करणार आहे. तुम्हाला जे सात तारखेला मतदान करणार आहे, आयुष्यमान भारतचं पुढच्या पाच वर्ष तुमच्या जीवनाचं रक्षण करणार असणार आहे.